आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण गव्हाच्या पिठापासून बिस्किट बनवणार आहोत, तेही सहज सर्वांच्या घरात उपलब्ध असलेल्या साहित्यापासून. चला तर मग बिस्किट बनवूया. त्यासाठी मी इथे अर्धा कप साखर घेतले, मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. बारीक केलेल्या साखरेमध्ये थ्री फोर्थ कप तेल टाकून साखर तेलामध्ये मिक्स होईपर्यंत मिक्स करणे. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी इलायची पूड, एक चाळणी ठेवून त्यामध्ये एक कप गव्हाचे पीठ, थ्री फोर्थ कप बेसन, अर्धा चमचा सोडा आणि चिमूटभर मीठ. हे सर्व साहित्य आपण जे रोजच्या जेवणासाठी नॉर्मल जी वाटी वापरतो त्याचा वापर करू शकता. दोन चमचे रवा, रवा पिठासोबत टाकायचं, मी विसरले होते त्यामुळे नंतर टाकले. हलक्या हाताने मिक्स करून दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत इडली पात्र प्रीहीट करण्यासाठी ठेवून देऊ. त्यामध्ये मीठ टाकून दहा मिनिटांसाठी प्रीहीट करू. बिस्किट ठेवण्यासाठी इडली पात्राला तेल लावून घेतले. दहा मिनिटांनंतर छोटे छोटे गोळे बनवायचे. सर्व बिस्किट एकसारखे येण्यासाठी मी इथे एक टेबलस्पूनचा वापर केले. हलक्या हाताने प्रेस करून मी थोडेसे कट केलेले बदामाचे तुकडे आणि पिस्ता ठेवले. बिस्किट एकावर एक सरळ न ठेवता अशा पद्धतीने ठेवणे. मीडियम गॅसवर वीस मिनिटं ठेवणे. वीस मिनिटांनंतर एकदा चेक करून पाहिले, थोडेसे मऊ वाटत होते, त्यामुळे परत हाय फ्लेमवर पाच मिनिटं ठेवले. बिस्किट तयार होण्यासाठी आपल्याला इथे पंचवीस मिनिटं लागतात. पूर्ण थंड झाल्यावर बिस्किट काढणे. गरम असते वेळेस बिस्किट थोडेसे मऊ असतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.